पुण्यातील स्वारगेटमधून एक अतिशय धक्कादायक असा प्रकार, कारण प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी ही बातमी आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी खरं तर जिथं बलात्काराची घटना घडलेली होती त्याच swargate बस स्थानकामध्ये अजूनही दिव्याखाली कसा अंधार आहे ते pudhari news तुम्हाला दाखवणार आहे. पुण्यातील महत्त्वाच्या एस टी डेपो असलेल्या स्वारगेटमध्ये सोमवारी ऐन मध्यरात्री अचानक वीज गायब झाली. त्यामुळे बस स्थानकाचा संपूर्ण परिसर हा काळोखामध्ये बुडाल्याचं खरं तर बघायला मिळालं. या काळ्याकुट्ट अंधारात महिला आणि पुरुष प्रवाशांचे प्रचंड हाल झाल्याचं सुद्धा बघायला मिळालेलं होतं. शिवाय या घटनेमुळे एस टी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं बघायला मिळत आहे. swargate एस टी डेपो प्रशासनाची लक्तर वेशीवर टाकणारा आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांचा हा super exclusive reality check report एकदा बघूयात. आपण ही दृश्य सध्या बघू शकतो. या हा जो परिसर आहे ज्या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये एका तरुणीवर बलात्काराची घटना घडलेली होती, मात्र त्याच परिसरात ही मध्यरात्री अंधारात हा swargate डेपो आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय.
swargate बस डेपोत काही दिवसांपूर्वी जी बलात्काराची घटना घडली त्यानंतर आजचा हा दिवस आपण पाहतोय की कशी परिस्थिती आहे swargate बस डेपोतली. संपूर्ण बस डेपो परिसरामध्ये आपल्याला अंधार बघायला मिळतोय. फक्त ज्या बसच्या ह्या लाल रंगाचे आपल्याला दिवे लागलेले दिसतात हे त्या त्या बसचे असलेले दिवे आपल्याला दिसतात. मात्र एकूण प्रकाशाची जर आपण व्यवस्था बघितली, रात्रीचे सुमारे दोन वाजलेले आहेत आणि संपूर्ण बस परिसर जो आहे तो कशा पद्धतीनं काळोखात आपल्याला दिसतो आहे. एक जो उजेडाचा लाईट आपल्याला दिसतोय तो फक्त ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचं केबिन आहे त्या ठिकाणी एक जो लाईट आहे तो आहे आणि बाकी सर्वत्र आपल्याला अंधार जो आहे तो या सगळ्या बस स्थानक परिसरामध्ये दिसतोय. ज्या बसेस येत आहेत त्याचे दिवे जे आहेत ते आपल्याला दिसत आहेत, त्याचा हा सगळा प्रकाश जो आहे तो या बस स्थानक परिसरामध्ये दिसतोय. मात्र जर आपण एकूण सगळी परिस्थिती बघितली तर संपूर्ण बसचा डेपोचा हा जो भाग आहे तो अंधारात आहे. अशा वेळी जे प्रवासी येतात त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न तर ऐरणीवर येतोच, मात्र या निमित्तानं हा एक रियालिटी चेक पुढारीच्या माध्यमातून आपण जेव्हा करण्याचा प्रयत्न करतोय, जेव्हा आपल्याला हे लक्षात आलं की रात्रीच्या वेळी काय नेमकी परिस्थिती आहे swargate बस डेपोच्या या सगळ्या भागात, बस डेपोच्या परिसरात, तर हे सत्य दिसतंय की दोनच्या सुमारास हा संपूर्ण जो भाग आहे तो आपल्याला अंधारात दिसतो. जी उजेडाची प्रकाशाची सोय असणं गरजेचं आहे तिथे एकही दिवा आपल्याला दिसत नाही. काही सुरक्षा रक्षक आहेत मात्र तेही अंधारात आहेत, जे येणारे प्रवासी आहेत तेही आपल्याला अंधारात दिसत आहेत. फक्त जो बसचा उजेड आहे तो आपल्याला दिसतोय आणि एकूण ही सगळी गंभीर परिस्थिती आहे. अगदी काही दिवसांपूर्वी महिला अत्याचाराची swargate परिसरातली घटना ताजी असताना अशा पद्धतीचं swargate बस डेपोमधलं जे चित्र आहे ते अत्यंत भीषण आहे. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी होईलच, पण अशा निमित्तानं ज्या वेगवेगळ्या फॅक्ट चेकच्या माध्यमातून गोष्टी समोर येत आहेत ह्या अधिक गंभीर आहेत. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
तर आपण मध्यरात्रीची ही घटना बघितलेली आहे, ही दृश्य बघितलेली आहेत. हा अंधार आपण खरं तर बघू शकतो आणि पुढारीची टीम ज्यावेळी पोचली आणि त्यावेळी प्रशासनाला खडबडून जाग आल्याचं बघायला मिळालं आणि या घटनेमुळे एसटी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाल्याचं बघायला मिळत आहे. तर swargate बस डेपोतील वीज गायब होण्याच्या प्रकारावरून पुढारी न्यूजनं सुद्धा काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बस स्थानकातील अशा अंधारात महिला प्रवाशांना कसं सुरक्षित वाटणार? दुर्दैवानं अशा अंधारात काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण? एवढ्या मोठ्या बस डेपोत जनरेटरची सुविधा का नाही? बलात्काराच्या घटनेनंतरही एसटी बस डेपो प्रशासन एवढं ढिम्म कसं? प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी एसटी डेपो प्रशासन केव्हा उपाययोजना राबवणार?